नमस्कार, मी ज्योती. तुम्ही पाहत आहात Shrisha Special. Shrisha स्पेशलमध्ये मी तुमचं आणखी एकदा मनापासून स्वागत करते. तर या व्हिडिओमध्ये आज आपण खण पासून गणपती बाप्पासाठी किंवा कोणत्याही पूजेसाठी किंवा देव्हारा आसन आणि एक छान असं चौरंग तयार करणार आहोत. तर चला पाहूया संपूर्ण व्हिडिओ.
त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक, तुम्हाला ज्या साईजमध्ये अवेलेबल होईल त्या साईजमध्ये प्लायवूडचा तुकडा, लेस, फेविकॉल, खण ब्लाऊज पीस, बीट्स, खिळे. तर पहिल्यांदा आपल्याकडे जो प्लायवूड आहे तो प्लायवूड किंवा जी फळी आहे ती फळी खल त्याच्या साईजपेक्षा अगदी एक इंच इतकी साईज घेऊन आपण खण ब्लाऊज पीस कट करून घेणार आहोत. ते खण ब्लाऊज पीस आपण त्या प्लायवूडला फेविकॉलच्या साहाय्याने चिटकवून देणार आहोत. समजा तुमच्याकडे खण ब्लाऊज पीस नाही आहे, जे तुम्हाला वापरात नाही आहेत किंवा एकदम ब्रासो ब्लाऊज पीससुद्धाही येतात, त्या ब्लाऊज पीसचासुद्धाही तुम्ही येथे वापर करू शकता. तर
गणपती बाप्पा येतच आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा सेम याच पद्धतीने चौरंग तुम्ही करू शकता, पण तेथे तुम्ही चौरंगसाठी प्लायवूड आहे तो जरा मोठ्या साईजचा घेऊ शकता.
खूप असा याला वेळही लागत नाही, खूप साहित्यसुद्धाही लागत नाही. ब्लाऊज पीस म्हणा किंवा खिळे, खिळे नसेल तर तुम्ही फेमिकचासुद्धा फेमिक्विकसुद्धाही वापरू शकता. मोती यांचा वापर करून आपण छान चौरंग तयार करणार आहोत. येथे मी प्लायवूडचा वापर केलेला आहे. जर तुमच्या मूर्त्या एकदम वजनाला कमी असतील तर तुम्ही येथे जाड कार्डबोर्डचा सुद्धाही वापर करू शकता. कार्डबोर्डचा वापर करून सुद्धाही मी मध्ये एकदा चौरंग केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्कीच पाहू शकता. त्या प्लायवूडच्या साह्याचा एक पेपर कट करून आपण त्याच्यावर चिटकवून देणार आहोत, म्हणजे बॅक साईडचा जो खणपीस आहे तो दिसू नये म्हणून तुम्ही येथे खणपीसचा सुद्धाही वापर करू शकता. पण मी येथे आता फेविकॉलचा वापर करून पेपर चिटकवून घेत आहे. पेपर चिटकवून झाल्यानंतर दहा मिनिट त्याला सुकवण्यासाठी सोडलं होतं. त्यानंतर आपण एक मोती घेणार आहोत. मी मोती हा मीडियम साईजचा हवा, मोती नसला तर कोणत्याही प्रकारचे बॉटलचे टोपण येतात थोडेसे हाईटवाले, ते तुम्ही येथे वापरू शकता. ते तुम्ही येथे खिळाच्या साहाय्याने सुद्धाही अटॅच करू शकता. जर खिळाच्या साहाय्याने नको असेल तर फेविक्विकच्या साहाय्याने सुद्धाही अटॅच करू शकता. तर अशा प्रकारे हे चारही मोती मी खिळाच्या साहाय्याने त्या प्लायवूडच्या खालच्या बाजूमध्ये अटॅच करून घेत आहे. तर आता येथे एकदम तंदुरुस्त आणि छान हे आपलं चौरंग तयार झालेलं आहे. आता याला थोडंसं आपण सजावट हे करून घेऊया. याला डेकोरेट करण्यासाठी तुमच्याकडे जे क्राफ्ट मटेरियल अवेलेबल आहे त्याचा तुम्ही वापर करू शकता. कुंदन वापरू शकता, बीड्स वापरू शकता. नको असेल तर अक्रॅलिक पेंटनं ड्रॉइंग करा, कोलमची रांगोळीसुद्धाही काढू शकता. पण माझ्याकडे येथे गोल्ड लेस आहे, ती गोल्ड लेस मी याच्यावर फेविकॉलच्या साहाय्याने किंवा फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने चिटकवून घेत आहे.
टाईम लावून केलात की अगदी अर्धा ते एक तासाच्या आत आत हे चौरंग तयार होईल. दिसायला एकदम छान उत्तम खण असल्यामुळे एकदम एकदम पारंपरिक ट्रॅडिशनल लुक येतं याला. तर अशा प्रकारचं खण चौरंग तुम्ही नक्की घरी करून पहा आणि कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आता वरच्या बाजूसुद्धाही आपण फेविकॉलच्या साहाय्याने किंवा फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने लेस ही चिटकवून घेणार आहोत. याची साईज तुमच्याकडे जो प्लायवूड आहे ते किंवा तुम्ही कमी जास्तसुद्धाही करू शकता. एक आयडिया म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर संपूर्ण चारही बाजूला या चौरंगला मी लेस लावून घेतलेली आहे फेविकॉलच्या साहाय्याने किंवा फॅब्रिक ग्लूच्या साहाय्याने. ते चिटकवण्यासाठी आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं वेळ द्यावा लागेल किंवा त्याच्यावर काही तरी ओझं ठेवून द्या, त्याच्यामुळे ते तिथं छान पद्धतीने चिटकवून जाईल. तर अशा पद्धतीने दिसायला एकदम छान सुंदर क्यूट खण असल्यामुळे पारंपरिक ट्रॅडिशनल चौरंग हे तयार झालेलं आहे. मेन म्हणजे एकदम तंदुरुस्त चौरंग तयार झालेला आहे. जर तुमच्याकडे ज्या मूर्त्या आहेत त्या वजनाला कमी आहेत तर तुम्ही येथे ते चौरंगमध्ये कार्डबोर्डचा सुद्धाही वापर करू शकता. जर मूर्त्या जड असेल तर तुम्ही येथे चौरंगमध्ये प्लायवूडचा वापर करा.
देवाऱ्यासाठी आसन तयार करणार आहोत, तेही खूप सोप्या पद्धतीने. तर चला पाहूया पूर्ण व्हिडिओ. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक खण ब्लाऊज पीस आणि अस्तर. अस्तर नसेल तर आपण जे साडीतले ब्लाऊज असतो प्रत्येक ब्लाऊज पीस शिवतो असं नाही, असं एक blouse piece, canvas, lace, acrylic colour, brush, lace, थोडंसं डेकोरेशनचं साहित्य. कॅनव्हास इथं ऑप्शन आहे. जर तुम्हाला हे आसन खूप छान एकदम जाड किंवा एकदम कडक हवं असेल तर कॅनव्हासचा वापर करू शकता, नाही कॅनव्हास वापरलं तरीसुद्धाही चालेल. तर पहिल्यांदा आपल्याला येथे आपलं जे देवरूम आहे त्या देवरूमचं मोजमाप घेऊन जेवढं आपलं देवरूम आहे त्याच्यापेक्षा एक इंच किंवा साईज कमी ठेवून हे खणपीस आपल्याला कट करून घ्यायचं आहे. माझ्या येथे देवरूम आहे दोन फूट बाय अडीच फूट वगैरे, पण मी येथे दीड फूट बाय दीडचं एक खण ब्लाऊज पीस कट करून घेत आहे. जेवढा आपण खण ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे सेम त्या साईजनुसार एक कॅनव्हास आणि एक अस्तर आपण कट करून घेणार आहोत. तुम्ही इथे अस्तरऐवजी साडीमधला ब्लाऊज पीस न वापरला शिवलेला साडीमधला ब्लाऊज पीस किंवा काही साधा ब्लाऊज पीस वापरला तरीसुद्धाही चालेल. सेम खण ब्लाऊज पीसचा जी साईज आहे त्या साईजनुसार कॅनव्हास अस्तर कट करून घ्यायचा आहे. तर आता खण ब्लाऊज पीस, अस्तर, कॅनव्हास हे तिन्ही कट करून झालेले आहेत. आता ते आपण एकावर एक ठेवून घेऊया. अगोदर खण ब्लाऊज पीस सरळ पद्धतीने ठेवून घेतलेला आहे, त्याच्यावर अस्तर आणि त्याच्यावर कॅनव्हास ठेवून बॉलपिनच्या सहाय्याने आपण हे अटॅच करून घेणार आहोत.
या ब्लाऊज पीसच्या स सेटला तिन्ही साईडला स्ट्रेट अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. चौथ्या साईडला थोडीशी शिलाई सोडून द्यायची आहे. तेथून तो ब्लाऊज पीस आपण उलटा करून घेणार आहोत. अशा पद्धतीने केलं की कॅनव्हास आत जाईल आणि खण ब्लाऊज पीस वर येईल. तर अशा पद्धतीने आपल्याला येथे खणचा एक चौकोन पीस तयार करून झालेला आहे. खण पीस आपण जेव्हा ते उलटं करून घेतो, आतील बाजू वर करून घेतो, तेव्हा त्याचे जे कोपरे असतात ते आपल्याला सुईच्या साहाय्याने किंवा कात्रीच्या साहाय्याने पूर्णपणे असे टोकदार करून घ्यायचं आहे. खण ब्लाऊज पीसला आपण अस्तर लावण्यासाठी किंवा खण कॅनव्हास लावण्यासाठी मध्ये थोडंसं जागा सोडलं होतं, चौथ्या बाजूला थोडंसं कॉर्नरला, ते आपण आता शिवून घेणार आहोत. खणचा चौकोन ब्लाऊज पीस उलटा करून झाल्यानंतर ना त्याच्या चारही बाजूवर आपण आणखी एकदा एक सिंगल शिलाई देऊन घेणार आहोत. पूर्ण चौकोन भरून शिलाई देऊन झालं की आपल्याला जी आवडेल किंवा आपल्याकडे जी उपलब्ध असेल ती आपण लेस याला मशीनच्या साहाय्याने लावून घेणार आहोत. तुम्ही येथे खण ब्लाऊजची जी काट आहे ती चारही बाजूला लावू शकता किंवा दोन्ही बाजूला लावू शकता. मी येथे काट एकाच बाजूला यूज केलेली आहे, ती सुद्धाही समोर, आणि येथे अशा प्रकारे लेस लावून झालेली आहे. आता या खण ब्लाऊज पीसच्या एकदम सेंटरमध्ये आपल्याला अक्रॅलिक पेंटच्या साहाय्याने, व्हाईट अक्रॅलिक कलरच्या साहाय्याने स्वास्तिक, ओम, श्री, अष्टदल कमळ आपल्याला जे आवडेल ते ड्रॉइंग आपण येथे काढून घेणार आहोत. येथे जर जमल्यास चॉकपीसने करा, नंतर कलरनं करा. परत तुम्ही येथे कुंदनसुद्धाही फेविकॉलच्या साहाय्याने लावू शकता. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे याचं थोडीशी सजावटसुद्धाही करू शकता. स्वास्तिक काढण्याची योग्य पद्धत किंवा स्वास्तिकचा अर्थ याचासुद्धाही मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, नक्की तो व्हिडिओ पहा.
हे हे कलर सुकण्यासाठी दहा ते पंधरा मिनिट लागतील. हे पूर्णपणे सुकून झाल्यानंतर हे आसन उलट्या पद्धतीने अंथरून किंवा उलट्या पद्धतीने ठेवून आपल्याला याच्यावर छान अशी इस्त्री करून घ्यायची आहे, जेणेकरून याचा लुक जे आहे तो एकदम सुंदर येईल. पा तर पाहिलात ना, अगदी कमी वेळात, कमी साहित्यात आणि खूप सोप्या पद्धतीने खूप सुंदर असं देवाऱ्यासाठी आसन आपण तयार केलेलं आहे. हे आसन जर तुम्हाला आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा. अशाच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी श्रीशा स्पेशलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये.